नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी author Sangieta Devkar. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खास आहे. आज आपण एका मराठी कथा स्पर्धेची माहिती घेणार आहोत आणि या कथा स्पर्धेसाठी छान असं त्यांनी पारितोषिकही ठेवलेलं आहे. तर ही कथा स्पर्धा भरवलेली आहे, ती भरवलेली आहे मराठी इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन यांच्यातर्फे या मराठी कथा स्पर्धा आहेत. तर या कथा स्पर्धेला विषयाचं कुठलंही बंधन दिलेलं नाही आहे त्यांनी. तुम्हाला आवडते त्या विषयावर तुम्ही कथा लिहायची आहे. त्याच्यामध्ये गूढकथा, प्रेम, इतिहास, विज्ञान, प्रणय, कुठल्याही विषय तुम्हाला जो आवडेल त्या विषयावरती तुम्हाला कथा लिहायची आहे. फक्त कथा लिहिताना कोणाच्याही धार्मिक आणि राजकीय अशा भावना दुखावल्या जाणार नाहीत किंवा कुठलेही वादविवाद निर्माण होणार नाही आहेत. धर्म जातीबद्दल काही कोणाच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घेऊन तुम्ही तशा पद्धतीचे लेखन करायचं आहे, तशा पद्धतीची कथा लिहायची आहे. तर कथेला विषयाचं बंधन नाही आहे, तुमच्या आवडीचा विषय तुम्ही घेऊ शकता. मात्र कथेसाठी शब्दांचे बंधन त्यांनी दिलेलं आहे. शब्दसंख्या ही कमीत कमी पंधराशे आणि जास्तीत जास्त दोन हजारापर्यंत, म्हणजे मिनिमम दोन हजारापर्यंतचे दोन हजारच्या आत किंवा शेवटचा शब्द दोन हजार असं दोन हजारापर्यंत त्यांची शब्दसंख्या त्यांनी सांगितलेली आहे. आणि या स्पर्धेसाठी कोणतेही शुल्क ते आकारत नाही आहेत, सगळ्यांसाठी ही स्पर्धा मोफत आहे. तर या कथा स्पर्धेसाठी त्यांनी पारितोषिक तीन पारितोषिक काढणार आहेत आणि उत्तेजनार्थ दोन काढणार आहेत. तर प्रथम क्रमांकासाठी त्यांचं बक्षीस असं आहे की पाच हजार रुपयाचं रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र. तसेच दुसऱ्या क्रमांकाला तीन हजार रुपये रोख बक्षीस आणि प्रमाणपत्र आणि तिसऱ्या क्रमांकाला दोन हजार रुपये आणि प्रमाणपत्र आणि उत्तेजनार्थ पाच पाचशेचे दोन बक्षीस असणार आहेत आणि त्यांनाही प्रमाणपत्र देणार आहेत. तर त्यांच्या कथेचं अजून एक अट आहे, म्हणजे ती म्हणजे कथा ही स्वलिखित असावी आणि इतर याआधी कुठेही प्रस प्रकाशित झालेली नसावी. म्हणजे कुठल्या मासिकामध्ये, सोशल मीडियावरती, कुठल्या कोणत्या ॲपवरती तुमची कथा या अगोदर प्रकाशित झालेली नसावी याची काळजी घ्या. नवीनच कथा तुम्ही लिहायला घ्या. आता याखेरीज त्यांचं महत्त्वाचं एक निर्णय असा आहे की त्यांना जर तुमची कथा आवडली किंवा विजेत्या ज्या कथा असेल त्यांना कुठलंही मानधन न देता त्यांच्या त्या कथा कथा स्वरूपात म्हणजे तेच पुस्तक छाप प्रकाशित करू शकतात किंवा ऑनलाईन किंवा त्यांच्या सोशल मीडियावरती ते तुमच्या कथा प्रकाशित करू शकतात. पण त्या कथांच्या खाली लेखकाचे नाव येईल. मात्र या क पुस्तक रूपात छापल्या जाणाऱ्या कथा किंवा सोशल मीडियावर टाकणाऱ्या ज्या कथा असतील त्यांना आवडणाऱ्या किंवा विजेत्या ठरलेल्या अशा लेखकांच्या कथा ते प्रकाशित करतील, पण त्यासाठी कुठलंही मानधन देणार नाही आहेत ते. फक्त त्या लेखकाचं नाव तिथं मेन्शन केलं जाईल. आणि त्यांनी त्यांचा मेल I D दिलेला आहे. त्या मेल I डीवरती पंधरा नोव्हेंबरपर्यंत तुम्ही कथा पाठवू शकता.
तर मराठी इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन यांच्यातर्फे एक हे सुंदर कथा अशी स्पर्धा आहे. तर दोन हजार शब्दापर्यंत, दीड हजार चालतील आणि जास्त झाले तर दोन हजार. तर अशा पद्धतीने कथा लिहा, तुमच्या आवडीचा विषय घ्या आणि अशा ही कथा लवकरात लवकर तुम्ही पाठवून द्या. मेलवरती लिहा. मी त्यांचा मेल I D मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर ही एक चांगली संधी आहे. तर सगळ्याच माझ्या लेखक मित्रमैत्रिणी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि पारितोषिकं जिंकावीत. तर उत्तम दर्जाची एक आशयघन अशी कथा लिहा ज्यातून समाज प्रबोधन होईल, काहीतरी अर्थ अर्थ किंवा संदेश त्या कथेतून लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. कथा लिहिताना या गोष्टी लक्षात घ्या की जो तुम्ही विषय लिहिताय तो स्टार्ट टू एंड त्या विषयावरतीच लिहा. तो विषय इतरत्र भट ब भरकटू देऊ नका. विषय बाजूला सोडून दुसऱ्या विषयाकडे जाऊ नका. जे कथेचा विष कथेचा जो मेन गाभा तुम्ही निवडला आहे, जे कथाबीज निवडलेला आहे त्या विषयावरला अनुसरूनच स्टार्ट टू शेवट ही कथा तुम्ही लिहा आणि दोन हजार शब्दापर्यंत ती लिहिण्याचा प्रयत्न करा. तर आजचे करंट विषय आहेत ते घ्या, आजूबाजूला पहा काय घडतं आहे, वर्तमानपत्र वाचा किंवा आता दिवाळी अंक आले असेल ते वाचा आणि थोडंसं वाचन करा आणि मग विषय निवडा आणि तुमची कथा तुम्ही लिहायला घ्या. तर पुन्हा तशा माहितीपर व्हिडिओसाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे तुम्हाला पटकन तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल आणि मुदतीच्या अगोदर तुम्ही तुमची कथा किंवा तुमचं साहित्य जे काय असेल ते स्पर्धेसाठी पाठवू शकाल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि पुन्हा भेटूया अशाच एका माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.